एकदा बनवली की पुन्हा पुन्हा बनवून खाल अशी वेगळी पालक बटाटा भजीची रेसिपी आज आपण बघणार आहोत. नेहमीप्रमाणे रेसिपी साधी आणि अगदी सोपी आहे. वाफाळत्या थंडीमध्ये गरमागरम भजी खायला ना सगळ्यांनाच आवडते. अगदी गाड्यावर जशी पालक भजी मिळतात सेम त्या पद्धतीची भजी आज आपण बनवणार आहोत. वरून क्रिस्पी आतून मऊसूत अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. सर्वप्रथम पालक भजी बनवण्याकरिता आपण इथे पालक घेतलेला आहे. पालक आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पालकात जे माती वगैरे असेल ती निघून जातील. शक्यतो भजी बनवण्याकरिता आपल्याला पालक अगदी कवळं बघून घ्यायचा आहे आणि पालक जरी कवळा नसला तरी आपल्याला पानाची देठं अजिबात घ्यायची नाही, फक्त पानं पानं नीट करून घ्यायची आहे. पालक धुवून झाल्यानंतर एका कॉटनच्या कपड्याने पुसून घ्या, नाहीतर चाळणीवर सगळं पाणी नितळून घ्या. म्हणजेच पालक भजी करताना याच्यात पाणी राहणं चालत नाही. आता आपण चाकूच्या मदतीने जेवढी शक्य होईल तितकी बारीक पालक कापून घेणार आहोत. पालकाची देठं असतात ना, ते एकदम शक्य होईल इतकी बारीक कापून घ्यायची आहे. म्हणजेच आपण जेव्हा भजी खातो ना तेव्हा त्या देठाचा एक वेगळाच उग्र वास येतो किंवा खाताना चवीला चांगली लागत नाही. त्यामुळे पालक आपल्याला जेवढं शक्य होईल तितकं बारीक कापून घ्यायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही आपला छान बारीक पालक कापून झालेला आहे. भजीसाठी आपण छोटंसं वाटण करून घेऊया. इथे मी 2 हिरव्या मिरच्या आणि 2 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. तुम्ही याच्यात अद्रक देखील घालू शकता. आणि असं आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. आणि इथे भजी क्रिस्पी होण्यासाठी एक छोटा आकाराचा बटाटा आपल्याला खिसणीच्या मदतीने खिसून घ्यायचा आहे. म्हणजे याच्याने भजी छान क्रिस्पी होतात. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही हे स्किप करू शकता. बटाटा खिसून झाल्यानंतर आपण हे पाण्यातून पाणी सगळं नितळून घालायचं आहे. म्हणजे पालक भजी करताना आपल्याला पाणी घालायचं नाही. आता हे सगळं हाताने पिळून मी बटाटा काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण वाटण करून घेतलेला हे सुद्धा याच्यात घालून घेऊया. आणि चवीपुरतं मीठ, शक्यतो पालकात मीठ कमीच लागतं, त्यामुळे मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरा. त्याच्यानंतर अर्धा चम्मच हल्दी पावडर, अर्धा चम्मच जिरा, त्याचसोबत अर्धा चम्मचपेक्षा थोडंसं कमी अजवाईन घालून घ्यायचं आहे. आणि बेसन पीठ इथे मी 4 मोठी चम्मच वापरलेली आहे.
बेसन पीठ घालून झाल्यानंतर आपल्याला हे सगळं हाताच्या मदतीने चांगलं चुरून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं मिक्स झालं पाहिजे. इथे मी बेसन पीठ मोजून वापरलेला नाही, आधी 4 चम्मच घातलेली होती आणि नंतर अजून 2 चम्मच घातलं. भजी बनवण्यासाठी पिठाचं स्ट्रक्चर आपल्याला या पद्धतीचा हवा आहे, म्हणजे बेसन अगदी जास्त पण नको आणि कमी पण नसायला नको. आता लगेच आपण याची भजी करायला घेऊया. भजी तळण्याकरिता मी तेल आधीच गरम करून घेतलेलं आहे आणि तेल अगदी व्यवस्थित तापलेला की नाही आपल्याला एक छोटंसं तुकडा घालून बघायचा आहे. तर आपला तेल परफेक्ट तापलेला आहे. आता आपण लगेच याच्यात भजी सोडून घेऊया. तेलात आपल्याला एकदम मोकळी मोकळी भजी सोडून घ्यायची आहे आणि भजी एकदम मोठी पण नको आणि छोटी पण असायला नको, मीडियम आकाराचे भजी आपल्याला सोडून घ्यायचे आहे. आणि आपल्याला भजी तळताना एक सारखे तळून घ्यायचे आहे. आपली भजी छान तळून झालेली आहे. आता आपण ही सगळी काढून घेऊया आणि थोडंसं तेल निथळून घ्यायचं आहे. आता हे एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. अशा सेम पद्धतीने आपण दुसरी बॅच पण तळून घेऊया. दुसरी बॅच तळताना आता आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे तेलाचं तापमान. म्हणजे तेल अगदीच कमी तापलेला नसावा, म्हणजे त्यामुळे आपली भजी कुरकुरीत तयार होत नाही किंवा अगदी तेलकट होतात. त्यामुळे भजी टाकतानाच आपल्याला गॅस फुल करून घ्यायचा आहे, म्हणजेच तेल छान गरम होतो आणि भजी कुरकुरीत तयार होतात. आणि बघू शकता तुम्ही आपली छान कुरकुरीत भजी तयार झालेली आहे. वरून क्रिस्पी आतून मऊसूत अशी आपली पालक भजी तयार आहे. एक भजी तुम्हाला तोडून देखील दाखवते, म्हणजेच यावरून तुमच्या लक्षात येईल की वरून क्रिस्पी आतून मऊसूत अशी पालकाची भजी तयार झालेली आहे. पालक भजी बनवणं काय फार अवघड नाही, फक्त काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आणि अशाच सेम माझ्या पद्धतीने तुम्हीसुद्धा अशी कुरकुरीत पालकाची भजी नक्की बनवून बघा. त्याचसोबत रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.